श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जिल्ह्यात उत्साहात साजरी, पौष्टिक तृणधान्य महोत्सवात सतरा लाख रुपयांची उलाढाल आणि कोल्हापूर महानगरपालिकेच्या शाळेतील मुलांची इस्रोला भेट. यासह ऐकूया आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरी झाली. शहरातील पेठापेठांमधून शिवजयंतीनिमित्त देखावे उभारण्यात आले होते. विविध संस्थांनी भव्य शोभायात्रा काढल्या. महिला आणि तरुणांसह ज्येष्ठ मंडळी देखील शिवजयंतीच्या सोहळ्यात उत्साहाने सहभागी झाली होती. ग्रामीण भागातही देखावे, व्याख्यानं, शोभायात्रा, स्पर्धा अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून शिवजयंती साजरी करण्यात आली. शिवसेनेचं पहिलं महाअधिवेशन कोल्हापुरात पार पडलं. त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दहा मंत्री आणि तेरा खासदार सहभागी झाले होते. अयोध्येत राम मंदिर उभारणी केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अभिनंदनाचा ठराव यावेळी करण्यात आला. केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी सहकार क्षेत्रात आमूलाग्र बदल केल्यानं त्यांच्या अभिनंदनाचा ठरावही सर्वानुमते मंजूर करण्यात आला. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनीही नुकतीच कोल्हापूरला भेट दिली. विकसित भारत घडवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साथ द्या असं आवाहन त्यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार हेही कोल्हापूरच्या दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यात त्यांनी शाहू महाराजांची भेट घेतली. यामुळे कोल्हापूर लोकसभेच्या आखाड्यात आता छत्रपती घराणं पुन्हा सक्रिय होणार अशी चर्चा सुरू झाली आहे. पण याबाबत अद्याप कोणतेही अधिकृत संकेत मिळालेले नाहीत. दरम्यान विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही गेल्या महिन्यात जिल्ह्याचा दौरा केला. कोल्हापूर शहरात आयोजित पौष्टिक तृणधान्य महोत्सवात चार दिवसात सतरा लाख रुपयांची उलाढाल झाली. नवीन पिढीनं तृणधान्यांचं महत्त्व विचारात घेऊन आपल्या आहारामध्ये तृणधान्याचा वापर वाढवला पाहिजे असं कृषी सहसंचालक बसवराज बिराजदार यावेळी म्हणाले. या महोत्सवामध्ये नाचणीची बिस्किटं, चिवडा, नाचणीचं पीठ, सोलापुरी ज्वारीच्या भाकरी असे तृणधान्याचे विविध प्रकार उपलब्ध करून देण्यात आले होते. महापालिकेच्या शाळेत शिकत असलेली सामान्य कुटुंबातील मुलं आकाशात उंच उडणारं विमान पाहूनही आनंदित होतात. याच मुलांना प्रत्यक्षात विमानात बसून फिरायला मिळालं तर किती आनंद होईल. या अनुभवाची प्रत्यक्ष अनुभूती कोल्हापूर महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी घेतली. महापालिकेच्या शाळेतील इयत्ता पाचवीच्या सतरा विद्यार्थ्यांनी शासनामार्फत घेण्यात आलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेत राज्याच्या गुणवत्ता यादीत अव्वल स्थान मिळवून उत्तुंग यश संपादन केलं. त्यामुळे कोल्हापूर महानगरपालिकेनं या यशस्वी विद्यार्थ्यांची भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोच्या अभ्यास दौऱ्यासाठी निवड केली. कोल्हापूरच्या शैक्षणिक इतिहासात हे प्रथमच घडलं. इस्रोच्या भेटीनंतर मुलांनी समाधान व्यक्त केलं. महानगरपालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात अंबाबाई मूर्तीच्या जीर्णत्वाविषयी अनेकदा अनेक चर्चा होत असतात. अशा परिस्थितीमध्ये मूर्तीची नाजूक अवस्था लक्षात घेता मूर्तीचं तातडीनं संवर्धन करावं, अन्यथा पुरातत्व खात्याच्या निवृत्त तज्ज्ञांकडून मूर्तीची पाहणी करून त्याबाबत न्यायालयाला अहवाल सादर करावा असे आदेश न्यायालयानं दिले आहेत. अंबाबाई मूर्तीचं संवर्धन करून घेण्यास परवानगी मिळावी याबाबत श्रीपूजक गजानन मुनीश्वर यांनी कोल्हापूर दिवाणी न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर सुनावणी झाल्यानंतर न्यायालयानं हे निर्देश दिले. कोल्हापूर जिल्ह्यातील दर्याचं वडगाव या गावात गेल्या महिन्यात झालेल्या ग्रामसभेत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. त्यानुसार आई वडिलांचा सांभाळ न करणाऱ्या मुलांना ग्रामपंचायतीकडून दिल्या जाणाऱ्या सर्व सोयी आणि सुविधा बंद केल्या जाणार आहेत. विशेष म्हणजे गावातील सत्ताधारी आणि विरोधकांनी एकमतानं हा निर्णय घेतला आहे. तर श्रोते हो, हे होतं कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं सविता म्हस्कर यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.